श्री रसिकलाल माणिकचंद धारीवाल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर येथे नवजात शिशु कक्ष, स्पेशल क्रिटिकल डायलिसिस कक्ष लोकार्पण सोहळा संपन्न. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिककरांच्या सेवेत असलेल्या श्री महावीर जैन धर्मार्थ दवाखाना नाशिक संचलित रसिकलाल माणिकचंद धारीवाल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर येथे ऋषीरूप लिमिटेड आणि ऋषी केम लिमिटेड कंपनीच्या सहकार्यानं नवजात शिशु कक्ष व स्पेशल डायलिसिस कक्षाला आर्थिक मदत देऊन याचा उपयोग सामान्य गोरगरीब जनतेच्या उपचारासाठी याची मदत होणार आहे. शनिवार 1 जून रोजी सकाळी 10 वाजता श्री रसिकलाल M Dhariwal hospital and research centre, RTO शेजारी, शिवसमर्थ नगरपेठ रोड, नाशिक येथे हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अरविंदजी कपूर, चेअरमन, ऋषीरूप उद्योग समूह आणि कचरदासजी आर बेदमुथा, चेअरमन, बेदमुथा इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विनयजी आचार्य, महाप्रबंध, ऋषी रूप लिमिटेड, संदीपजी कटारिया, कॉन्ट्रॅक्टर, हरीश कन्हैयालालजी चोरडिया, मंत्री धुळे, सुभाषचंद्रजी राका, संचालक, गुलाब नगरी नाशिक, पियुषजी प्रेमचंदजी दुग्गड, आर्किटेक्ट, नाशिक. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी श्री महावीर जैन धर्मार्थ दवाखान्याचे पदाधिकारी नंदलालजी पारख, अध्यक्ष आणि सतीशजी बोरा, सेक्रेटरी व इतर सर्व सदस्य महत्त्वाचे सहकार्य लाभ.
I am K.R. Vedmutha. I visited the Mahavir Dawakhana, Dharmarth Dawakhana, and I found it is really unique facility and much better than Pune and Bombay. All that facility is available here, and I hope this service will be very useful for all the people who are incoming. Thank you.
ऋषीरूप ग्रुपचे श्रीमान, काय नाव आहे त्याचं? अरविंदजी यांनी NICU युनिटसाठी तसेच डायलिसिस युनिटसाठी हे CRS फंडातून आम्हास मदत केली आणि त्यामार्फत आपण आज CRS फंडातून आलेल्या पैशातून डायलिसिस युनिट आणि NICU unit हे लोकार्पण करीत आहोत आणि याचा फायदा सर्वसाधारण जनतेला आम्ही देत आहोत. डायलिसिस हे आम्ही 3 महिन्यासाठी फ्री ठेवलेलं आहे आणि NICU युनिटसाठी आम्ही कमीत कमी दरात हे सर्व सेवा सर्व समाजातील लोकांना देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्याकडे यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम तयार झालेली आहे. डॉक्टर देवगावकर हे डायलिसिस युनिटचं पाहत आहे. डॉक्टर संगीता लोढा आणि डॉक्टर चोपडा हे NICU युनिटचं पाहत आहे. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांच्या निदर्शनाखाली आम्ही ही सेवा महावीर जैन धर्मार्थ दवाखाना संचलित RMD hospital येथे देत आहोत आणि याचा फायदा सर्व समाजातील लोकांनी घ्यावा ही आमची सर्व समाजातील लोकांना कळकळीची विनंती आहे. आणि जो रेशिओ नवजीवित बालकांचा डेड रेशिओ होता तो कमी करण्यास सर्वांनी मदत करावी आणि सर्वांनी आपले कार्य येथेच करावे, अशी मी सर्वांना ह्या महावीर जैन धर्मार्थ दवाखाना चेअरमनच्या याने विनंती करीत आहोत. धन्यवाद.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या उद्योक्तीप्रमाणे समाजातील तळागाळांपर्यंत आपल्या सेवेचा वारसा द्यावा, आपली सेवा व्हावी या उद्देशानं महावीर जैन धर्मार्थ दवाखाना याची स्थापना 50 वर्षापूर्वी झाली. ते सेवायज्ञ अखंड चालू आहे. रविवार पेठेमधील दवाखाना आणि पवननगरमधील दवाखाना सुमारे 50,000 पेशंट्सना आपली सेवा देत असतो. त्यावेळेला अशी एक जाणीव उणीव भासली की आपल्याकडे आलेल्या पेशंट्सना त्याच नाममात्र दराने आणि त्याच सेवाभावाने आपण पुढील सेवा पण द्यावी. त्या निमित्तानं माननीय हुकुमचंदजी बागमार यांच्या नेतृत्वाखाली श्री RMD hospital याची एक मुहूर्तमेढ करण्यात आली. हे शिवधनुष्य समाजातील तळागाळातील लोकांच्या पासून सगळ्यांनी अशा आर्थिक मदतीनं हे उभं केलेलं जे काही हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये आज ऋषीरूप ग्रुपतर्फे डायलिसिस युनिट आणि नवजात बालकांसाठी NICU unit हे प्रदान करण्यात आलं. त्यांच्या या CSR फंडमधनं निर्माण झालेल्या या सुविधा या तळागाळातील लोकांना केवळ तळागाळातील नाही तर प्रत्येक गरजूला उपयुक्त होईल आणि त्यांनी दिलेल्या या देणगीचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत फायदा करून देण्याचं आमचं हे उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल यात शंका नाही. धन्यवाद.
Hello, myself Vinay Acharya from Rishirup Limited. We have been conducting CSR activities around Nasik for past several years, mostly into education for underprivileged. We have for the first time enrolled our CSR for medical purpose and in association with RMD Hospital, we have set up a dialysis unit for critical patients and an NICU for newborn babies. We have installed the state-of-the-art setup in the hospital, which would be beneficial for people from the rural and tribal areas in and around Nasik. And it would be mostly helpful for everyone.